नमस्कार, मी सोनल. Annapurna's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत तोंडल्याची भाजी. ही अशी छान कोवळी कोवळी तोंडली मला मिळाली. आज आपण त्याची अशी छान ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहोत. ही तोंडली मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलीत. आता आपण काय करू, याला चिरून घेऊ. कशा पद्धतीने चिरायचं बघूया. ही तोंडल्याची भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. ह्या भाजीची सगळी रेसिपी बघण्याच्या अगोदर जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर हे तोंडल्याचे आपण हे असे दोन्ही साईडचे कट करून घेतले आणि या तोंडल्यांना अशा चिरा मारून घेतल्यात. म्हणजे काय होतं की आपण जो मसाला किंवा ग्रेव्ही करणार आहोत ती त्या भाजीमध्ये छान तोंडल्यांमध्ये मुरते किंवा आतपर्यंत तो ग्रेव्हीचा मसाला पोहोचतो. आता अशा पद्धतीने ही सगळी तोंडली मी चिरून घेतली. आता आपण याला काय करूया, थोडंसं पाण्यात टाकूया एक दोन मिनिट. म्हणजे काय होतं, याचा जो चिकटपणा आहे तो निघून जातो. आता इथं कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं. आता ही चिरलेली तोंडली आपण काय करणार आहोत, यामध्ये पाच ते सात मिनिट वाफवून आपल्याला ही तोंडली घ्यायची आहे. आता तोंडली यामध्ये टाकल्यावर यामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेऊया, म्हणजे तोंडल्याला चव छान येते. याला एक दोन मिनिटं असं परतून घेऊ आणि एक पाच ते सात मिनिटासाठी हे आपण वाफवून घेऊया. त्या तोंडल्यांना मध्ये मध्ये आपण थोडंसं एक थोडंसं खालीवर करून घेऊया, म्हणजे ते करपणार आहे. कमी ठेवायचं आहे. आता ही तोंडली शिजत आहे तोपर्यंत आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले, त्यामध्ये एक सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण याची पाणी न टाकता बारीक पेस्ट करून घेऊया. आता आपण इथं तेल तापायला ठेवलंय. या साईडला आपली तोंडी तोंडली आपण शिजायला ठेवलेली आहे. तेल छान तापलंय, यामध्ये आपण टाकूया जिरे. जिरे छान फुललंय की यामध्ये टाकूया दालचिनीचे दोन तुकडे, सॉरी तमालपत्राचे दोन तुकडे आणि त्यामध्ये टाकूया, इथं मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतले. कांद्याची साईज मोठी आणि एकदम बारीक चिरून घेतले. आता हा कांदा आपल्याला थोडासा मोठ्या फ्लेमवर छान परतून घ्यायचा. आता आपला कांदा छान परतून झालाय, बघू शकता आपण. या स्टेजला आता आपल्याला काय करायचं, ही जी आपण ग्रेव्ही केली आहे टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण, ती यामध्ये टाकून घ्यायची आणि याला छान परतून घ्यायची.
आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे आपण मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. एक अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड, लाल तिखट दीड चमचा आणि याला छान आपण आता तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आणि मध्ये मध्ये आपल्याला तोंडली सुद्धा हलवून घ्यायची आहेत, म्हणजे ती जास्त करपणार नाही. आपली तोंडली आता शिजलेली आहे, आपण याला गॅस करूया बंद. आणि आता मसाला पण छान परतला गेलाय. आता यामध्ये आपण अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून मसाला छान शिजवून घेऊया. आपण बघू शकता की ग्रेव्हीला छान तेल सुटलंय. आता यामध्ये काय करायचंय, ही जी तोंडली आहेत ही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आणि हे छान परतून घ्यायचं. तोंडली छान परतून घेतली, यामध्ये एक दोन मिनिट आपण छान परतून घेतली. यामध्ये आता आपण आपल्याला जेवढी घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही करायची तेवढं गरम पाणी यामध्ये ऍड करून घेणार आहोत. पण ही भाजी ही भाजी अगदी पातळ चांगली नाही लागत, थोडीशी घट्टसर ग्रेव्हीवाली ही भाजी आपल्याला खायला छान लागते. पण आपापल्या आवडीनुसार आपण यामध्ये पाणी ऍड करू शकतो. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चवीपुरतं मीठ. काळजी घ्यायची आहे, लक्षात ठेवायचं आहे की आपण अगोदर तोंडली परतून घेताना सुद्धा मीठ टाकलं होतं. आता मीठ टाकल्याच्या नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत कसुरी मेथी आणि याला आपण एक दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत, म्हणजे मेथीचा कसुरी मेथीचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. आता आपण झाकण काढून बघूया. भाजी बघा किती सुंदर दिसते, बघता क्षणी अशी खाण्याची इच्छा होते. आता या स्टेजला आपल्याला काय करायचंय, एक दोन चमचे साजूक तूप यामध्ये ऍड करायचंय. साजूक तुपामुळे भाजीची चव एकदम सुंदर आणि खूपच सुंदर चव लागते या भाजीची. आणि हे तूप मिक्स करून आपल्याला परत एक दोन मिनिटं याला शिजवून घ्यायचंय. दोन मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया. अप्रतिम भाजी दिसतीये आणि घरभर याचा सुगंध पसरलाय. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. अशा पद्धतीने आपली तोंडलीची चमचमीत भाजी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूया अशा एका छानशा रेसिपी सहित.